नमस्कार मंडळी, मी पुण्याची अश्विनी. स्वागत आहे तुमचं Marathi mulgi in America या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये गौरींना साडी कशी नेसवायची हे आपण पाहिलं. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तो व्हिडिओ नक्की बघा. तर आज या व्हिडिओमध्ये अमेरिकेतल्या माझ्या घरी पहिल्यांदाच गौरींचं आगमन कसं झालं हे बघूयात. गौरींचं आगमन म्हणजे घरातलं एक वेगळंच वातावरण, आनंद, उत्साह आणि उत्सवाचं रूप. आदल्या दिवशी नैवेद्याला थोडं फराळाचं केलं, त्यात चकली, करंजी, बेसनाचे लाडू हे पदार्थ केले. आमच्याकडे फराळामध्ये करंजीला खूप मान आहे आणि यावर्षी हे सगळं करत असताना खूप टेन्शन आलं होतं, कारण गणपती बाप्पांची स्थापना करून दुसऱ्याच दिवशी मानसिंग आणि माझा मोठा मुलगा देवांश दोघंही मॅचेससाठी दुसऱ्या स्टेटमध्ये गेले आणि ते येणार होते अगदी विसर्जनाच्या दिवशी. आता घरी मी आणि माझा छोटा मुलगा अश्वथ दोघेच होतो. मग बाप्पांसमोर हात जोडून प्रार्थना केली, गौरी माहेरवाशीण येणार आहेत, वर्षातून एकदाच येतात, तर त्यांचा पाहुणचार करायची ताकद दे. पण म्हणतात ना, देवीला तुमच्या हातून सगळं करून घ्यायचं असलं तर ती आनंदाने येते आणि सगळं तुमच्याकडून साग्र संगीत करून घेते. माझ्या बाबतीत अगदी तसंच. आज गौरी आगमनाचा दिवस. मग पहाटेच उठून तयारीला लागले. गौरींना पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, कढी खिचडी असा नैवेद्य केला. असं म्हणतात की गौरी प्रवास करून दमून येतात, म्हणून त्यांना आजच्या दिवशी हलका आहार असतो. आणि माझ्या गौरी तर काय, साता समुद्र पार भारतातून अमेरिकेत आले आहेत म्हणल्यानंतर किती दमून गेले असतील बरं. चांदीच्या पावली, गुराढोरांच्या पावली, मुलाबाळांच्या पावली, गाडी घोड्यांच्या पावली, धनलक्ष्मीच्या पावली.
आले आले गौरी, आले आले गौरी, आले आले गौरी, आले आले गौरी,
आता घरी आल्यानंतर त्यांना सगळ्यात पहिल्यांदा चहा द्यायची पद्धत आहे. दमून आल्या आहेत त्यामुळं पाहुण्यांना जसा चहा देतो तसा त्या दोघींना, गणपती बाप्पांना चहा देतो आम्ही घरी आल्यानंतर. गौरी ही समृद्धी, धन आणि धान्याची देवता. तिचं रूप अत्यंत सौम्य, आनंददायक आणि सगळ्यांच्या जीवनात समृद्धी आणणारं आहे. माझ्या प्रार्थनेत मी गौरी गणपतीला विनंती करते की कुटुंब, माझे नातेवाईक, माझी मित्रमंडळी आणि सगळ्या प्राणीमात्रांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद नांदो. गौरींचा चहा झाला, नैवेद्य झाला, आरती झाली. मग आलेल्या दोन्ही सवाष्णींना जेवायला वाढलं. मग त्यांनी खूप आग्रह केला की आमच्यासोबत तू सुद्धा जेवायला बस. मग मी सुद्धा जेवायला बसले आणि जेवण करून घेतलं.
आज दुसरा दिवस म्हणजे सवाष्ण जेवण आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम. मग आज पण पहाटे उठून पुरणाच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आणि अशी टम्म पुरणाची पोळी फुगलेली बघून जो काही आनंद होतो ना, खरंच म्हणजे आपण बायका किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानतो ना. पुरीच फुगली की आपण खुश होतो, अशी पुरणाची पोळी टम्म फुगली की आपल्या चेहऱ्यावर आनंद होतो. आणि खरंय, आयुष्य जगत असताना अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद तुम्ही मानत गेला तर तुम्ही आनंदी आणि सुखी राहू शकता. तुम्ही मानला तर आनंद छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आणि नाही मानला तर कशातच नाहीये. आपल्या पूर्णावरणाच्या स्वयंपाकाचं नैवेद्याचं ताट भरून घेतलेलं आहे. आता भात वाढण्यासाठी माझ्याकडं मुदीचा साचा नव्हता म्हणून मी आईस्क्रीमच्या स्कूपचा वापर केलाय. मला असं वाटतं की एखादी गोष्ट आपल्याकडे नसेल तर अडून बसायचं नाही, काहीतरी आयडिया करून आपलं काम पुढं चालू ठेवायचं. अशा पद्धतीने पारंपरिक स्वयंपाकाचं ताट आपलं भरून झालेलं आहे. गौरींना दुपारी बाराच्या आत नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि खूप छान आनंदाने हा मी सगळा स्वयंपाक केलेला आहे आणि देवीने ते माझ्याकडनं करून घेतलेलं आहे, त्याच्यात मला खूप आनंद आहे. नैवेद्य झाल्यानंतर सवाष्णी आले, आम्ही आरती करून घेतली. दोघींना आज सवाष्ण त्याच दोघींना मी बोलवलं होतं. मग छान असं स्वयंपाक त्यांच्यासाठी ताट तयार केलं आणि भरभरून मला त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. अमेरिकेमध्ये हे असं सवाष्ण जेवण, ह्या अशा पद्धतीच्या गौरी फार क्वचितच केल्या जातात, त्यामुळे दोघी खूप खुश होत्या. त्यांना वाढलेल्या ताटाचा फोटोसुद्धा त्यांनी काढून घेतलेला आहे आणि खूप छान वाटलं. मनसोक्त दोघीजणी छान जेवल्या. दोघींची जेवणं झाल्यानंतर त्यांची ओटी भरलेली आहे. दुपारी सवाष्णी भोजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी हळदी कुंकवाच्या तयारीला सुरुवात केली. आज संध्याकाळी हळदी कुंकवासाठी माझ्या कम्युनिटीतल्या माझ्या काही मैत्रिणी आणि आमचे काही फॅमिली फ्रेंड्स आहेत त्यांना बोलवलं होतं. तर त्यांच्यासाठी हे सगळं नवीनच होतं, हळदी कुंकू हे कार्यक्रम, गौरी बघणं वगैरे. पण म्हटलं या निमित्ताने त्यांचंही बघणं होईल की कशा पद्धतीने गौरी असतात, म्हणून मग सगळी तयारी मी करून ठेवली. त्यांना जेवणाची सोय केलेली होती आणि मग मी पटापट सगळं गरम करायला ठेवलं जेवण त्यांच्यासाठी, पेपर डिश वगैरे सगळी तिथं. आणि इथं कसं असतं की आल्यानंतर आपल्याला स्वतःहून वाढायला लागत नाही, आपण सगळं तिथं डिश वगैरे सगळं ठेवायचं, येतात त्यांचं ते हाताने घेतात आणि जेवतात, त्यामुळं इथं वाढायचं ते टेन्शन नसतं. त्यानंतर मी मसाला दूध केलं होतं, ड्रायफ्रूट्स सगळे कट करून घेतले, दूध उकळायला ठेवलं होतं, थोडं दूध आटवलं आणि छान त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून मसाला दूध तयार करून घेतलं. त्यानंतर जो आपला थर्मास आहे, थर्मासमध्ये मी दूध काढून ठेवलं जेणेकरून प्रत्येकजण आपापल्या हाताने दूध घेऊ शकेल. गौरींचं आगमन झालेलं आहे कालच. आज त्यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि आमच्या कम्युनिटीमध्ये राहणाऱ्या इथल्या बायकांना मी हळदी कुंकवाला आज बोलवलेलं आहे. त्यासाठी इथं छोले केलेली आहे छोलेची भाजी आहे, टोमॅटो राईस आहे, रेडी नान आणलेले. शिवाय मी घरी मसाला दूध केलेले, तर ते छोले आणि टोमॅटो राईस हे माझी फ्रेंड बंधू तिने स्वतः करून घरून आणलेलं आहे, त्यामुळे तेवढं एक काम माझं वाचलेलं आहे. आता बायका येतीलच, बायका यायला सुरुवात होईल. कदाचित हे अशा पद्धतीचा गौरी गणपती इथं पहिल्यांदाच बघतील, तर त्यांची काय रिॲक्शन असेल ते मी तुम्हाला नंतर सांगेल. आणि अमेरिकेमधलं माझं हे पहिलं हळदी कुंकू आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. खूप छान वाटतंय मला, एक प्रसन्न वातावरण घरात तयार झाल्यामध्ये. आणि चला बघूया आता आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा होतोय. रोटी भाजत असताना घरामध्ये थोडा धूर झाला आणि इथं धाव बायकांची धावपळ चालू झाली, कारण तिथे सेन्सर वाजायला लागला आणि ते झालं. मग दरवाजे वगैरे ओपन केल्यानंतर सगळा धूर गेला आणि ते सेन्सर बंद झालं. आणि मग इथं अशा पद्धतीने या बायका मी खूप जण येऊन गेल्या, पण मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ काढायचे राहून गेले. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे गौरींची दृष्ट काढणे, कारण की जेवढ्या बायका आल्या होत्या एवढं भरभरून त्यांनी कौतुक केलेलं होतं. मग दृष्ट काढली. आज शेवटी नको तो दिवस विसर्जनाचा. मानसिंग देवांश दोघंही घरी आले होते, दोघांनीही दर्शन घेतलं देवाचं. आम्ही गणपतीची गौरीची आरती केली छान अशी. आणि आमच्या इकडे विसर्जनाच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य असतो, तर त्यांना शांत थंड असं दही भात खाऊ घाल घातलं जातं. त्याच्यानंतर तूप आणि गूळ एकत्र करून बोळवणं केलं जातं. मग ते तूप आणि गूळ एकत्र करायचं, गौरींच्या ओठाला थोडंसं लावायचं आणि अतिशय जड अशा अंतकरणाने त्यांना निरोप द्यायचा.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला अमेरिकेतील गौरींच्या आगमनाचा व्हिडिओ? मला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गौरी आणि गणपतीचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांवर अनंत काळ टिकून राहो. Thanks for watching my video.